जेव्हा Karuna Sharma माझ्याकडे एकदा तक्रार घेऊन आल्या होत्या तेव्हा मला त्यांनी सांगितलं होतं, जेव्हा मी इंदोरला माझ्या घरी माहेरी जायचे तेव्हा कधी कधी मला विमानातून सोडायला dhananjay munde यांचे मित्र म्हणून devendra fadnavis सोडायला आलेले होते. dhananjay munde यांचे मित्र जर devendra fadnavis असतील तर तपास सरळ मार्गे कसा होईल असं म्हणत तृप्ती देसाईंनी प्रश्न उपस्थित केला असून फडणवीस धनंजय मुंडेंची पाठराखण करत असल्याचं देखील त्या म्हणाल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा dhananjay munde व devendra fadnavis यांच्या मैत्रीचा मुद्दा समोर आला आहे. म्हणूनच dhananjay munde व devendra fadnavis यांच्यात खरंच मैत्री आहे का, असेल तर त्या दोघांमध्ये मैत्री कशी झाली तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. जरा बुद्धीवर जोर द्या आणि आठवण्याचा प्रयत्न करा. मागील काही वर्षांमध्ये रेणू शर्मा, karuna munde आणि आता संतोष देशमुख प्रकरणामुळे dhananjay munde अडचणीत आले आहेत, ज्याचा फायदा घेत अनेकांनी त्यांच्यावर टीका केली. पण कधी देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंवर टीका केली का? बरं, फडणवीस मुख्यमंत्री असताना dhananjay munde विरोधी पक्षनेते होते, तेव्हा कधी धनंजय मुंडेंनी फडणवीसांवर जोरदार टीका केल्याचं आठवतंय का? या दोन्ही गोष्टी झाल्याचं तुम्हाला नक्कीच आठवत नसेल, कारण या गोष्टी कधी झाल्याच नाहीत. कारण dhananjay munde व devendra fadnavis यांची मैत्री. त्यामुळे आपला सगळ्यात पहिला प्रश्न, dhananjay munde व devendra fadnavis यांच्यात खरंच मैत्री आहे का? तर हो, आणि तीही अतिशय घट्ट. dhananjay munde व devendra fadnavis यांच्यात मैत्री आहे हे तर कळलं, पण आता यांच्यामध्ये मैत्री कशी झाली ते आता पाहूयात. dhananjay munde व devendra fadnavis यांच्यात मैत्री झाली ती भाजपामुळे. dhananjay munde हे भाजपचे ज्येष्ठ दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे, तर devendra fadnavis हे तेव्हा विधान परिषदेवर असणाऱ्या गंगाधर फडणवीस यांचे सुपुत्र. गोपीनाथ मुंडे व प्रमोद महाजन यांनी भाजपला महाराष्ट्रभर वाढवलं. या काळात dhananjay munde गोपीनाथ मुंडे यांच्यासोबतच असायचे, तर गोपीनाथ मुंडे व प्रमोद महाजन जेव्हा केव्हा नागपूरला जायचे तेव्हा बहुतांश वेळा त्यांचा मुक्काम गंगाधर फडणवीस यांच्याच घरी असायचा. तर devendra fadnavis कधी मुंबईला गेले तर ते देखील गोपीनाथ मुंडेंच्याच घरी राहायचे. तेव्हापासून मुंडे आणि फडणवीस यांच्यात घरगुती संबंध निर्माण झाले. कालांतराने वडिलांच्या मृत्यूनंतर देवेंद्र फडणवीसांना राजकारणात आणण्यात आणि त्यांना महापौर व नंतर आमदार बनवण्यात गोपीनाथ मुंडे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. या सगळ्या घरगुती संबंधांमुळे dhananjay munde व devendra fadnavis यांच्यात ते दोघेही तरुण असल्यापासूनच मैत्री झाली. या दोघांची मैत्री नव्वदच्या दशकात सुरू झाली. दोन्ही नेत्यांनी भारतीय युवा मोर्चामध्ये उपाध्यक्ष म्हणून काम केले होते. भाजपात असताना दोघांनीही अनेक चळवळींमध्ये एकत्र भाग घेतला.
एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा devendra fadanvis पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवत होते, तेव्हा युवा मोर्चाने फडणवीसांना तिकीट मिळावे यासाठी खूप प्रयत्न केले होते. Devendra Fadanvis यांना तिकीट मिळेपर्यंत Dhananjay Munde आणि त्यांचे साथीदार ठाम राहिले होते आणि अशी हळूहळू या दोघांमध्ये मैत्री खुलत गेली. नंतर धनंजय मुंडेंनी भाजपा सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण त्याचा कोणताही वाईट परिणाम त्यांच्या मैत्रीवर झाला नाही. नव्वदच्या दशकात सुरू झालेली मैत्री दोघांनीही आजवर टिकवली असल्याचं पाहायला मिळतं. राजकारणात दोन परस्पर विरोधी विचारसरणीच्या पक्षांमध्ये काम करत असताना Dhananjay Munde व devendra fadanvis यांच्या मैत्रीचा राजकारणावर काय परिणाम झाला का, तेही आता पाहूयात. दोन हजार चौदा मध्ये devendra fadanvis मुख्यमंत्री होते आणि Dhananjay Munde विधान परिषदेत विरोधी पक्षनेते होते. यावेळी Dhananjay Munde यांनी तरुण देवेंद्र फडणवीसांशी संबंधित अनेक आठवणी सांगितल्या, पण कधीही धनंजय मुंडेंनी फडणवीसांवर जोरदार टीका केली नाही, कारण त्या दोघांमधील मैत्री. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत धनंजय मुंडेंच्या विजयामागे देखील ही मैत्री असल्याचं बोललं जातं. दोन हजार एकोणीसला फडणवीसांच्या सांगण्यावरून भाजपच्या एका गटाने धनंजय मुंडेंची परळीमध्ये छुपी मदत केल्याच्या तेव्हा चर्चा होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस व अजित पवारांचा पहाटेचा शपथविधी तर तुम्हाला नक्कीच आठवत असेल आणि याच सगळ्यात आश्चर्यकारी शपथविधी मागे मुंडे असल्याचं बोललं गेलं. तर दोन हजार तेवीस मध्ये अजितदादा यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड करून महायुतीमध्ये प्रवेश केला आणि अजित पवार आणि भाजपची ही सोयरीक जुळवण्याचं काम ईडी, सीबीआय यांनी नाही तर ते काम फडणवीस व मुंडेंच्या मैत्रीने केलं होतं. ती Dhananjay Munde व devendra fadanvis यांच्यातील मैत्रीच आहे जी अजूनही बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे, जी मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा काही केल्या घेत नाहीये, जी मुंडेंची सदैव पाठराखण करत आहे. तर यावर तुमचे मत काय? तुम्हाला Dhananjay Munde व devendra fadanvis यांच्यामधील मैत्रीबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.